Friends, आज आपण बेसन पिठाची मिरची कशी करायची आहे ती पाहायचं आहे. ते पण डाएट फूडसाठी पण ही भाजी आपल्याला एकदम छान आहे. ही भाजी नाही, सगळ्याच भाज्या डाएट फूडसाठी आपण करता येतात. या भाजीमध्ये मी तेल किती वापरलेलं आहे आणि कसं बनवलेलं आहे हे आपण पुढे पाहणार आहोत. चला तर आपण हे कशी करायची आहे ते पाहूया. हे पहा, हे बेसन पिठाच्या मिरच्यासाठी मी मिरची कट करून घेतलेली आहे, कारण ही जर अशी अख्खी मिरची आपण मध्ये काप मारून बेसन भरलं तर मग आपल्याला थोडंसं खाण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. मग मी एकदम सोप्या पद्धतीने तशीच काप मारून छोटे छोटे कट करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. 2 टेबलस्पून मी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं मोहरी टाकायचं आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये हे मिरच्या टाकायचे आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आपल्याला. किंचित आपल्याला भाज्या वाफून येण्यासाठी थोडंसं कोणत्याही भाजीला आपण अगदी कमी प्रमाणामध्ये मीठ टाकलं पाहिजे, कारण पाणी न टाकलं तरी आपले हे भाज्या एकदम मस्त असे वाफून येतात. त्याला झाकून ठेवायचं आहे. हे पहा, हे मिरची आपण वाफवण्यासाठी ठेवलेली आहे. मिरचीला आपण दुसऱ्या गॅसवरती ठेवूया, बारीक गॅसवरती, आणि आपण याच्या बेसन आपल्याला यामध्ये भरण्यासाठी आपण बेसन भाजून घेऊया. मी इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. यामध्ये मी तेल वगैरे काहीच टाकलेलं नाही. आपल्याला फक्त साधं बेसन एकदम खमंग असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं बेसन भाजून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार, हळद टाकायची आहे. आता आपल्याला हेच बेसन त्या मिरच्यामध्ये भरायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जे काही टाकायचं आहे यामध्येच टाकायचं आहे आपल्याला. ती मिरची सपक असते, त्याच्यामुळे आपण प्रमाणाने चवीनुसार लाल तिखट टाकलेला आहे. पाव टेबलस्पून टाकलेला आहे. गरम मसाला मी 1 टेबलस्पून, चमचा छोटा असल्यामुळं जिरं पावडर टाकलेला आहे.
आणि थोडंसं आपल्याला धना पावडर देखील टाकायचं आहे. हे सगळे आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मिरची आपण वाफली की नाही ते पाहूया. हे पहा, आपली मिरची वाफून झालेली आहे. कढीपीठ बेसन पीठ टाकल्यानंतर मिरचीला जास्ती वेळ वाफवता येत नाही, त्याच्यामुळे मी ऑलरेडी मीठ टाकून मिरची व्यवस्थित वाफून घेतलेली आहे. आणखीन 1 मिनिट आपल्याला याला वाफ द्यायची आहे. कोणतेही भाज्या व्यवस्थित असे मऊ झाल्यानंतरच आपल्याला खायला चविष्ट लागतात. हे पहा, आपली मिरच्या वाफून झालेल्या आहेत. कलर देखील मिरच्याचा चेंज झालेला आहे आणि मऊ देखील झालेले आहे. आता आपल्याला यामध्ये बेसन टाकायचं आहे. अख्खी मिरची जर आपण कट केलो आणि त्यामध्ये आपण प्रोसिजरने व्यवस्थित असे बेसन पीठ त्यामध्ये आपण भरलं आणि वाफवलं तर मग ती खाण्यास प्रॉब्लेम होतोय मुलांना देखील. त्याच्यासाठी मी हे सोप्या पद्धतीनं तुम्हाला बेसन पिठाची मिरची करून दाखवत आहे. आता यामध्ये हे जे आपलं बेसन भाजलेलं आहे ना, ते आपण डायरेक्ट टाकून द्यायचं आहे. तुम्ही तर पाहिलात आपण तेल देखील किती कमी वापरलेलं आहे. बेसन भाजण्यासाठी देखील मी तेल कमी प्रमाणामध्ये वापरलेलं आहे. जवळपास बेसन पिठाची मिरची म्हणलं ना तेल खूप लागतं म्हणून आपण करण्यासाठी टाळतो, पण तुम्ही अशा प्रकारे करून पहा. आता हे असं और छोटे छोटे पीस केल्यामुळं हे मध्ये आतपर्यंत जातं, भरण्याची आवश्यकता नाही. आपण थोडंसं पाणी यामध्ये शिंपडूया. पाण्याचं प्रमाण कशामुळं म्हणजे तेलाचं प्रमाण कमी वापरल्यामुळं मी पाणी टाकत आहे. हाताने असे एक वेळेस टाकलं तरी खूप झालं. याला आता बारीक फ्लेमवरती वाफून घेऊया. हे पहा, 1-2 वाफ दिला आहे, तरी आपल्याला जर थोडंसं आणखीन कमी वाटत असेल तर आणखीन आपण थोडंसं, बिलकुल थोडंसं पाणी टाकू शकतो. 2 चमचे मी टाकलेला आहे.
हे पहा, एकदम मस्त आणि कमी तेलामध्ये आपण बेसन पिठाची मिरची बनवलेली आहे. आपण हे डाएटसाठी म्हणून पण अशा प्रकारच्या आपण भाज्या करू शकतो. सगळ्या भाज्या आपण खाऊ शकतो, फक्त तेलाचं प्रमाण कमी वापरला पाहिजे. तेल जास्त टाकल्याने भाज्यामध्ये चवीमध्ये काहीच फरक पडत नाही. तेल कमी जास्तीमध्ये फक्त आपण जे मध्ये तिखट मीठ वगैरे जे टाकतो ना त्याच्यावरतीच डिपेंड असतं की चव कशी असते. आणि भाज्या व्यवस्थित आपण वाफून घ्यायचं आहे. फक्त तेलच टाकायचं आणि भाज्या मस्त चमचमीत भाज्या झाले असं नाही म्हणता येत. आपली भाजी ही तयार झालेली आहे. बेसन पिठाची मिरची एकदम सुकी भाजी आहे. टिफिनमध्ये मुलांना खूप आवडेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.